मंडळी, बऱ्याच स्त्रियांना जमिनीवर बसता येत नाही, रांगोळी काढता येत नाही. रांगोळी काढायची तर प्रचंड आवड असते पण जमत नाही, काहींना वेळ देखील नसतो. त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. मी आणले तुमच्यासाठी रांगोळीचे साचे, ज्यांनी तुमची रांगोळी अगदी काही सेकंदातच तयार होणार आहे. कलरफुल पाहिजे तर कलरफुल, प्लेन पाहिजे तर प्लेन, लक्ष्मीची पावलं, गोपद्म, सहस्त्रदल कमळ, त्याचप्रमाणे चैत्रांगणची रांग रांगोळी, वेगवेगळ्या डिझाईन्सच्या रांगोळ्या, स्वामींची रांगोळी, जशा हव्या तशा रांगोळ्यांच्या डिझाईन्स तुम्हाला या लाकडी साच्यांमध्ये अवेलेबल आहेत. हा व्हिडिओ अगदी खास आहे, शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मंडळी, मी आलेली आहे स्तवन क्राफ्ट यांच्या स्टॉलवर. एका exhibition मध्ये मी हे स्टॉल explore करते आहे. सुंदर सुंदर रांगोळ्यांचं ह्यांच्याकडे असं एक कलेक्शन आहे. मंडळी, मी आलेली आहे स्तवन क्राफ्ट्स ह्यांचा हा रांगोळीचा स्टॉल आहे. हा एका exhibition मध्ये मी व्हिडिओ तुमच्या समोर explore करते. ह्यांच्याकडे सुंदर सुंदर अशा या रांगोळ्या आहेत, बघू शकताय. नमस्कार ताई.
नमस्कार ताई.
हा. ताई, सांगा ना या रांगोळ्यांबद्दल.
अ, माझं नाव रोहिणी दळवी, ब्रँडचं नाव आहे स्तवन क्राफ्ट. आपल्याकडे रांगोळीचे लाकडी साचे मिळतात. याची खासियत अशी आहे की याची अ, जी फिनिशिंग आहे तुम्ही बघत असाल, अतिशय बारीक आणि नाजूक तुम्हाला दिसेल आणि काही सेकंदांमध्ये कमीत कमी रांगोळीमध्ये ही रांगोळी तयार होते.
येस, तयार होते कमीत कमी मिनिटांमध्ये पण ना, कमीत कमी सेकंदांमध्ये.
कमीत कमी सेकंदात म्हणा, मिनिटं नाहीच.
अच्छा.
आणि तुम्ही असे छान छान रंगही त्यामध्ये भरू शकता. आपल्याकडे पाच बाय पाच मध्ये पण आहे. चालू आहे.
सुरेखा चैत्रांगण.
चित्रांगणची रांगोळी आहे, सगळ्यात मोठी साईज ही आहे आपल्याकडे.
हम्म. अच्छा.
यामध्ये सर्व चिन्ह कव्हर झाले. तसेच स्वामींची पण रांगोळी आहे आपल्याकडे.
ओके. अच्छा, हे पट्टे आहेत.
ह्या पट्ट्या आहेत. स्वामी समर्थ, तुमच्या कुलदेवतेचं नाव हे सुद्धा आपल्याकडे मिळते.
ओके.
सहस्त्रदल कमलची तुम्ही जर का बघितली तर अतिशय नाजूक ती आहे.
सुरेख आहे.
लक्ष्मी प्रसन्नाची ही बघा छोटीशी रांगोळी.
हा. हम्म, मस्त.
हे साचे सगळे शंभरचे आहेत.
अच्छा.
तसंच आपण एक नवीन प्रोडक्ट शंभरलाच आहे.
आणि हे हे साचे कसे आहेत लक्ष्मी? शंभर.
लहान साईज सगळी पाच इंच बाय पाच इंचची साईज शंभरला आहे.
हे शंभरचे आहे. अच्छा.
युनिक प्रोडक्ट आहे हे म्हणजे रांगोळीचे बोर्ड.
हम्म. अच्छा, रांगोळीचा.
रांगोळीचे बोर्ड, हे रांगोळीचे बोर्ड तुम्ही रांगोळी काढून देवाऱ्यामध्ये पण ठेवू शकता.
अच्छा.
ही सगळ्यात लहान साईज आहे पाच इंच बाय पाच इंच.
हा.
ही सगळ्यात मोठी साईज आहे बारा इंच बाय बारा इंच. ही दहा बाय बारा आहे.
अच्छा.
ही अकरा बाय पाच आहे.
हम्म.
आठ बाय आठची पण आपल्याकडे साईज आहे.
हम्म.
शिवाय तुम्हाला कस्टमाइजही करून दिली जाईल.
अच्छा, ह्या बोर्डची काय प्राइस आहे?
ही शंभर रुपयाला.
अच्छा. आणि मोठ.
हे मेटल आहे, हे मेटल यूज केलेलं आहे, पावडर कोटिंग आहे, ड्युरेबल आहे, वॉशेबल आहे.
अच्छा.
तुम्ही इझिली ते ऍक्सेस करू शकता. कुठे सहज रांगोळी काढून ती कुठेही ठेवू शकता.
हा, ठेवू शकतो. आणि हा मोठ्याची?
ती साडेपाचशे आहे.
अच्छा.
आता एक ही तुम्हाला बॉर्डर पट्टी दाखव.
हम्म, दाखवा ना.
हो हो
हम्म.
आता मी काही देवतांची चिन्ह दाखवते.
आता ताई आपल्याला काढून दाखवतात, चिन्ह दाखवतात सगळे.
हे शिवतत्व आहे,
वाव,
हे सरस्वती आनंद तत्व आहे,
सरस्वती.
सरस्वती आनंद, आणि हे मारुती तत्व तारक शक्ती आहे.
हम्म. छान.
तसेच हे लक्ष्मी पद्मा,
लक्ष्मी पद्मा. हम्म.
लक्ष्मी तत्व,
लक्ष्मी तत्व. हम्म. आणि हे गोपद्म, गोपद्म.
गोपद्म.
छान.
ह्यामध्ये छान हळदी कुंकू भरून तयार.
झटकेपट आपली रांगोळी तयार.
हळदी कुंकू भरल्यानंतर छान त्याचा एक उठाव मिळेल
उंबऱ्यावर, दाराच्या बाहेर, पटपट हो देवासमोर.
देवासमोर.
छान. पटपट हळद कुंकू भरलं किंवा कुठले हवे ते कलर्स भरले की आपली मस्त रांगोळी तयार.
हम्म
छान. तर ताई याची काय प्राइस जाते?
शंभर रुपये हा साचा, पाच पाच इंच बाय पाच इंचचा साचा शंभर रुपये.
कुठलाही साचा घेतला की शंभर रुपये. अच्छा. आणि विथ रांगोळी तुम्ही देता का?
रांगोळी नाही, साचेच आहेत.
फक्त साचेच देता ना?
ने नेक्स्ट टाइम पासून रांगोळी पण मिळेल आपल्याकडे.
अच्छा. तर या ताईकडे तुम्ही नक्की व्हिजिट करा. हे बघा, सुंदर सुंदर असे रांगोळीचे साचे आहेत
काळा आहे का बोर्ड? हे काळा इथे असेल ना मोठा आहे.
तिथे.
ही शंभरला, ही साईज शंभरला. हा, तुम्हाला आता तुमच्या व्हिडिओसाठी ह्या जशा कोलमच्या डिझाईन दाखवल्या ना, तशा मी छोट्या आपल्या पारंपरिक ज्या डिझाईन आहेत त्या दाखवते.
त्या ओके. हम्म.
आणि हे फुल एक भरून दाखवते कलरचं आणि एक बॉर्डर दाखवते.
हम्म हम्म.
ठीक आहे.
चालेल.
हा, ह्याच्या खाली ही सतरा बाय पाचची रांगोळीचं स्टेन्सिल आहे. हे आपण दारामध्ये बॉर्डर रांगोळी म्हणून वापर करू शकतो, चौरंगाच्या कडेलाही वापर करू शकतो. तुम्हाला जर का सिंगल फूल काढायचं असेल तर त्यातल्यामध्ये सिंगल वर्ड टाकली रांगोळीचं जर का, तर ते सिंगल येणार आहे.
अच्छा.
आता ही कशी काढायची आणि रंग कसे भरायचे हे मी सांगते तुम्हाला. ही रांगोळी पसरवून घेतली आपण,
हम्म. अच्छा.
तर हे रांगोळी काढलेली आहे, भरायचं.
अच्छा.
हे दोन डॉट पण तुम्ही लक्षात ठेवा, हे नंतर डॉट आपण मॅच करणार आहोत.
अच्छा.
हे रंग भरायचे, संपूर्ण रांगोळीमध्ये रंग भरायचे.
हा. ओके.
खूप घाई असेल तर गाळणीने एक रंग टाकून घेतला आणि नंतर कंटिन्यू हे डॉट मॅच करत गेला तरी तुमचा अखंड पट्टा तयार होणार आहे.
अच्छा.
तर मंडळी हे बघा, असे रंग भरून झालेले आहेत.
आता हे दोन डॉट आणि हे दोन डॉट
हा.
जे आहे ना, अक्षरात काय आहे का?
आपण मॅच केले.
अच्छा, ह्याला ओके. आता त्याच्यावरून परत ही रांगोळी फिरवायची.
फिरवली पांढरी रांगोळी आपण घेऊन
फिरवली. वाव, सुरेख, मस्तच. म्हणजे परत एक छान अशी प्रॉपर बॉर्डर तयार झाली.
बॉर्डर तयार झाली आणि त्यामुळे त्याला एक उठाव मिळतो.
अच्छा, हा उठाव आला, समजले. सुरेख, छान, मस्त.
त्याच्यामध्ये आपल्याकडे बऱ्याचशा डिझाईन्स आहेत. तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. एप्रिल पर्यंत गावदेवी मैदानला exhibition चालू आहे. बी फिफ्टीन आपला स्टॉल नंबर आहे, नक्की व्हिजिट करा.
Thank you.
हो.
मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. रांगोळ्यांचा स्टॉल तुम्हाला कसा वाटला? ह्यांच्या स्टॉलवर असलेल्या सगळ्या रांगोळ्यांचे साचे अतिशय उत्तम आहेत. झटकीपट आपल्याला रांगोळ्या काढता येणार आहेत. तर ह्यांच्याकडच्या रांगोळीचे साचे जर तुम्हाला हवे असेल तर स्क्रीनवर मी नंबर देते, तिथे तुम्ही त्यांना नक्की संपर्क करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यांचा नंबर आहे nine one three six zero one seven one one nine. लवकरच भेटूया. Bye bye.